ये पब्लिक है, सब जानती है. आणि मी सांगतो, जब चाहिए हरी पत्ती, जब चाहिए हरी पत्ती, तब याद आते है उद्योगपती. असं यांचं हे आहे, असा यांचा स्वभाव आहे. आणि म्हणून आमच्यासाठी उद्योगपती नाही, उद्योग तर आलेच पाहिजे, पण मुंबई फर्स्ट आणि मुंबईकर फर्स्ट हीच आमची भूमिका आहे. राज्यात उद्योग यायला पाहिजे, मराठी उद्योजक निर्माण व्हायला पाहिजे, यासाठी तुम्ही कधी प्रयत्न केले का? ते पण मराठी माणसाला एकदा सांगून टाका, मराठी तरुणाच्या हातात उद्योग देण्याऐवजी तुम्ही दगड देताय. कसली नीती आहे तुमची? मुंबईकडे फक्त सोन्याचं अंड देणारी कोंबडी म्हणून तुम्ही पाहिलं, आता सोन्याची अंडी देणारी कोंबडी कापायला तुम्ही निघालात. मुंबईकर सुज्ञ आहे. मुंबईकर तुमच्या भूलथापांना भुलणार नाही आणि मुंबईकर आता तुमच्या खोट्या प्रचाराला भुलणार नाही, भावनेच्या राजकारणाला बळी पडणार नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, कोणी माई का लाल आला तरी मुंबई महाराष्ट्रापासून कोणी तोडू शकणार नाही.